नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरितालिका या व्रताचे पूजा विधी महत्त्व. यंदा हे व्रत मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आले आहे. हरितालिका हे व्रत महिलांसाठी, कुमारिकांसाठी अत्यंत सुवर्ण योग असा असतो. ह्या दिवशी व्रत, पूजा, आराधना, जप, तप केल्याने ते फळ अत्यंत सुंदर व शुभदायी रूपामध्ये महिलांना प्राप्त होत असते. हरितालिका हे व्रत करण्याची परंपरा आपल्या भारतीय धर्म संस्कृतीमध्ये वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. तर आज अशा या शुभ व सुंदर योगाविषयी हरितालिका पूजा व्रताचे पूजन याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हरितालिका हे व्रत कुमारिका व विवाहित स्त्रिया करतात. माता पार्वतीने सुद्धा भगवान श्री शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. हे व्रत करताना आपण सकाळी लवकर उठून स्नान करावे, घरातील देवी देवतांची पूजा करावी, घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा, तसेच श्री सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना जरूर काळजी घ्यावी की अर्घ्य देताना त्या कलशामध्ये कुंकू, अखंड अक्षता, लाल फूल, गूळ, शुद्ध जल इत्यादी स असावे आणि हे सर्व सूर्यदेवांना अर्घ्यरूपाने अर्पण करावे. श्री सूर्यदेवांना नमस्कार करावा. वाळूने महादेवांची पिंड तयार करावी. ती वाळू स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन एका चौरंगावरती स्वच्छ आसन घालून त्या पाटावरती वाळूच्या साहाय्याने महादेवांची पिंड तयार करावी. त्या पिंडीवरती जी पाने फुले अर्पण करणार आहात ती शक्यतो शास्त्रीय मान्यतेनुसार असावीत. म्हणजेच आपल्याला आपल्या अवतीभोवती जी काही वृक्ष, पाने, फुले असतात त्यातून आपण ती गोळा करण्याचा प्रयत्न करावा. ह्यातलंच पहिलं बेलपत्र आहे ते श्री शिवपिंडीवरती अर्पण करताना श्री उमाय नमः या मंत्राचा जप करावा. इथून पूजेची सुरुवात करावी आणि देवांना पाच फळे, शुद्ध जल, गोड असा नैवेद्य दाखवून फुले अर्पण करून पत्री अर्पण करताना विविध पत्री आणि विविध मंत्र यांचे उच्चारण करावे. असे केल्याने मानसिक शांतता, आध्यात्मिक उन्नती आणि आपल्याला मनोवांछित फल प्राप्त होईल. विश्वासाने, श्रद्धाभावाने हे व्रत करावे. श्री उमाय नमः. शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी हा मंत्र म्हणून आपण पिंडीला नमस्कार करावा. दुसरे म्हणजे आघाडा. गणपती आणि शक्तींचं स्मरण करत श्री गौराय नमः हा मंत्र म्हणत महादेवांच्या पिंडीवर आघाडा अर्पण करावे. तिसरे म्हणजे श्री शिवशक्तींचे स्मरण करत श्री पार्वते नमः असे म्हणत पिंडीवर मालतीचे पान अर्पण करावे. चौथे म्हणजे श्री दुर्गाय नमः म्हणत श्री दुर्गाय नमः म्हणत दुर्वा पिंडीवर दुर्वा व्हावे. गणपती आणि शक्तींचे स्मरण करावे. पाचवे म्हणजे महाकाली देवींचे स्मरण करत श्री कालाय नमः म्हणत चापा या वृक्षाचे फूल अथवा पान अर्पण करावे. सहावे म्हणजे शक्तीचे स्मरण करत श्री भवाने नमः असे म्हणत कनेरीचे पान अथवा फूल अर्पण करावे. सातवे म्हणजे शिवशक्तीचे स्मरण करत श्री रुद्राने नमः म्हणत पिंडीवर बोराचे पान अर्पण करावे. आठवे म्हणजे हनुमान आणि शिवशक्तीचे स्मरण करून शर्वाण्ये नमः या मंत्राचा जप करत रुईचे पान शिवपिंडीवरती अर्पण करावे. नववे म्हणजे श्री चंडिकाय नमः म्हणत श्री विष्णू आणि शक्तींचे स्मरण करत प्रणाम करावे. दहावे म्हणजे श्री ईश्वराय नमः म्हणत खंडोबाचे स्मरण करत दवना म्हणजेच मुनिपत्र व्हावे. अकरावे म्हणजे शिवशक्तीचे स्मरण करत श्री शिवाय नमः म्हणत डाळिंबाचे पान पिंडीवर अर्पण करावे. बारावे म्हणजे शिवशक्तीचे स्मरण करत श्री अपर्णाय नमः म्हणत धोत्र्याचे पान अर्पण करावे. देठाचे धोत्र्याचे फूल पूजेमध्ये शुभ मानले जाते. तेरावे म्हणजे शक्तींचं स्मरण करत श्री धात्रे नमः या मंत्राचा जप करत जाईचे पान अथवा फूल अर्पण करावे. चौदावे म्हणजे महाकालीचे स्मरण करत श्री मृडाने नमः म्हणत माक्याची पाने अर्पण करावी. पंधरावे म्हणजे गणपती शक्तींचे स्मरण करत श्री गिरिजाय नमः असे म्हणत शिवपिंडीवर बकुळीचे पान अथवा फूल अर्पण करावे. सोळावा प्रकार म्हणजे ब्रह्म या शक्तीचे स्मरण करत श्री अंबिकाय नमः ह्या मंत्राचा जप करत अशोकाची पाने शिवपिंडीवर अर्पण करावे.
हे पूजन करताना श्री शंकर पार्वती माता व श्री गणेशांचे स्मरण पूजन करावे. भगवान शिव व पार्वती देवींची कथा वाचावी किंवा ऐकावी. दिवसभर उपवास करावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. रात्री रुईच्या पानावर मध किंवा दही घेऊन चाटावे. व्रताच्या दिवशी हे उपाय करावे. पार्वती मातेला साखर अर्पण करून दान केल्याने दीर्घायुष्य मिळते. पार्वती मातेला दूध अर्पण करून दान केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. समस्या आपोआपच दूर होतात. अशा या महान हरतालिका व्रताच्या संपूर्ण माझ्या भगिनींना शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. धन्यवाद.